श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आपण देवाकडे सातत्याने काही ना काही मागत असतो. आपली सुखदुःखे देवाला सांगत असतो. आपल्या समस्या, अडचणी यातून मार्ग दिसावा यासाठी देवाकडे अर्ज करत असतो. देवाकडे मागण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत समर्थ रामदास स्वामी यांनी काही मार्गदर्शन केले आहे. समर्थ रामदास स्वामी चिंतनाला बसून देवाचे नामस्मरण करत असत, तेव्हा त्यांची मुद्रा ही अगदी स्थित प्रज्ञासारखी असे. एकदा न राहून एका शिष्याने समर्थांना विचारले की नामस्मरण करत असताना आपल्या चेहऱ्यावर अतिशय शांततेचा भाव कसा येतो? आपण जराही विचलित होत नाहीत. मनात नेमका काय काय विचार करीत असता? मनातील विचारांचा लवलेश चेहऱ्यावर येत नाही, हे कसे शक्य होते? असे प्रश्न शिष्याने समर्थांना केले. तेव्हा समर्थ रामदास स्वामी उपस्थितीत शिष्यांना एक गोष्ट सांगितली. एकदा एका राजमहालाबाहेर एक भिक्षुक उभा होता. भिक्षुकाच्या अंगावर संपूर्ण अंग झाकू शकेल इतकेही वस्त्र नव्हते. इतके त्या वस्त्रालाही अनेक ठिकाणी चिंध्या जोडलेल्या होत्या. अनेक दिवसापासून भिक्षुक जेवलेला नसावा हे त्यावरून स्पष्ट दिसत होते. मात्र भिक्षुकाच्या डोळ्यात तेज होते. कष्ट सोसलेला भिक्षुक उभा तरी कसा राहू शकत होता याचे आश्चर्य वाटत होते. केव्हाही खाली कोसळेल अशा स्थितीत तो ताटकळत उभा होता. तेवढ्यात सम्राट बाहेर आले आणि भिक्षुकाला विचारले की सांग, तुला काय हवे आहे? मी ईश्वराला अधिक काय सांगायचे? भिक्षुक उत्तरला की आपल्या द्वारावर माझ्या ताटकळत उभे राहण्याचा अर्थ आपल्याला समजत नसेल तर यावर मला काहीही बोलायचे नाही. मी आपल्यासमोर आहे. माझी मागणी काय असू शकेल याचा आपण अंदाजच बांधलेला बरा. या उपर मी ईश्वराला अधिक काय सांगायचे? कारण माझी परिस्थिती सर्व काही कथन करू शकत नसेल तर माझे शब्द ती सांगायला कसे पुरे पडू शकतील? माझी परिस्थिती समजून घेऊ शकले नाही तर माझे शब्दही त्यांना कसे उमगतील? माझी उपस्थिती हीच माझी प्रार्थना आहे, असे भिक्षुकाने सांगितले. पुढे रामदास स्वामी म्हणाले की तो प्रसंग पाहून आपल्याला देवाकडे काहीतरी मागायची आवश्यकता नाही, असे समर्थ रामदास स्वामी म्हणाले. मी परमेश्वराच्या द्वारावर उभा आहे. परमेश्वराचे लक्ष माझ्याकडे जाईल, म्हणूनच भावपूर्ण विश्वासाने परमात्म्याचे केलेले नामस्मरण महत्त्वाचे ठरते. यानंतर आपले काहीच मागणे शिल्लक राहत नाही. म्हणजेच काय, तर आपण करत असलेली प्रार्थना, मनापासून केलेले नामस्मरण देवासाठी पुरेसे आहे, असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.